नमस्कार मित्रांनो, आपण पाळीव ससे पालन करतो. आपल्याकडे आता ब्राऊन डच जातीच्या मादीने पिल्लांना जन्म दिला आहे. आता ती पिल्लं तुम्हाला दाखवतो व त्यांची काळजी कशा रीतीने घ्यायची हेही तुम्हाला मी सांगतो. बघू शकता पुढची व्हिडिओ. बघा मित्रांनो, तुम्हाला जी बोललो होतो बघा, ब्राऊन डच जातीच्या मादीने पिल्लं दिली. बघा ती ही वाली मादी आहे. तुम्हाला तिची आता पिल्लं दाखवतो. बघा, ही वाली ब्राऊन डच जातीची मादी आहे. बघा, हिने पिल्लं दिली होती. बघा मित्रांनो, हिने 5 पिल्लांना जन्म दिला आहे. बघा, जसे ते पिल्लं जन्म घेतात ना, बघा त्यांची पोटं बघा अशी फुगली आहेत दूध पिऊन. बघा, हीच ती मादी जिने आज पिल्लांना जन्म दिला. बघा, आणि ही मादी आहे ना, कोणताही ससा मादी मित्रांनो, मादी आहे ना आपल्या पिल्लांना दिवसातून अशी एकच वेळा दूध पाजते, ती पण 1 ते 2 मिनिट फक्त. आणि जर तिला फिडिंग आपण जास्त हे केलं ना तर ती दिवसातून 2 वेळाही पाजते. हा माझा अनुभव आहे. आणि माझ्याकडं आता बघायला ससे झाले तर कोणते कोणते तुम्हाला सांगतो मित्रांनो, न्यूझीलंड व्हाईट आहेत, डच आहेत, सोवी चिंचिल आहे, ब्लॅक जाईंट आहे, ग्रे जाईंट आहे. जर ह्या जातीचे पिल्लं जर कोणाला पाहिजे असतील ना तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार मित्रांनो, आपण पाळीव ससे पालन करतो. तुम्ही जी बघू शकताय ना, बघा इथे एका मादीने एका पिल्लांना जन्म दिला आहे. आता जन्म दिल्यानंतर पुढील 1 महिन्यापर्यंत काय होतं, पिल्लं ही आईचं दूध पितात. त्यानंतर ते हळूहळू पाला खायला सुरुवात करतात, हिरवा पाला. त्यानंतर हळूहळू फिडिंग, जे काय फिडिंग आपण बनवतो, पॅलेट्स देतो आपण त्यांना, तर ते खायला सुरुवात करतात. तर 1 महिना अगोदर ना पिल्लं हे आईचं दूध पिऊन जगतात. त्यानंतर ते वरचं फिडिंग खायला तयार होतात. कारण कसं असतं, ह्यांना आपण लहानपणी वेगळं काही खायला देऊ शकत नाही आणि हे सगळे दुधावरची पिल्लं आहेत. बघा मित्रांनो, सगळे दूध पिणारी पिल्लं आहेत ती. आणि जी सगळी पिल्लं आहेत ना ती न्यूझीलंड व्हाईट जातीची पिल्लं आहेत सगळी टोटल. तर यांना आपण लहानपणी काही देऊ शकत नाही खायला, जसं की हिरवा पाला. 1 महिना यांना आईचं दूध पिऊ द्या, त्यानंतर तुम्ही त्यांना हिरवा पाला, गाजर, काकडी ते एका वरच्या गोष्टी देऊ शकता. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला मी आता डच जातीची मादी व तिची पिल्लं दाखवतो. बघा, ही आहे डच जातीची मादी, तिची पिल्लं बघा कशी गोंडस गोंडस पिल्लं आहेत ना. बघा, ही कशी असते डच जात म्हणजे व्हाईट आणि ब्लॅक क्रॉस केल्यानंतर जी जात तयार होते ना, ती डच. तिच्यावर बघा कसा पांढरा आणि काळा चपटा असा, ही डच जातीची मादी. तर मित्रांनो, जर कोणाला ससे विषय पाहिजे असतील ना, तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपण ससेपालन करतो ते ठाण्यामध्ये करतो. तर आपल्याकडे New Zealand white, Dutch, Soviet chinchilla, black giant, grey giant या जातीचे ससे मिळतील. तर त्यांची पिल्ले व त्यांचे काही मोठे ससे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, ही आहे न्यूझीलंड जातीची मादी. तर तिची ती पिल्ले आहेत बघा. हालचाल करतात बघा पिल्ले. इकडे पण ससे आहेत.